कोपरापासून ढोपरापर्यंत लाथा बुक्क्यांनी मारलं, अखेर सूरज चव्हाणांच्या मारहाणीवर ajitpawar बोलले. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधिमंडळात रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यांच्यावर सर्व स्तरातून टीका केली जाते आहे. दरम्यान याच मुद्द्याला घेऊन रविवारी अखिल भारतीय छावा संघटनेचे लातूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासमोर संताप व्यक्त केला. मात्र यावेळी छावाच्या कार्यकर्त्यांनी सुनील तटकरे यांच्यासमोर पत्ते उधळले. या प्रकारानंतर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण यांनी छावाच्या कार्यकर्त्यांना बेदम मारहाण केली. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर विरोधकांनी महायुती सरकार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर टीकेची झोड उठवली. या पार्श्वभूमीवर आता राष्ट्रवादी काँग्रेसने डॅमेज कंट्रोल सुरू केला असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे ajitpawar गट सर्वेसर्वा ajitpawar यांनी या प्रकरणावर भाष्य करत घडलेली घटना अत्यंत गंभीर, दुर्दैवी आणि निषेधार्ह असल्याचं म्हटलं आहे. लातूरमध्ये काल राष्ट्रवादी काँग्रेस आणि छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये घडलेली अत्यंत गंभीर आणि दुर्दैवी निषेधार्ह घटना, कोणत्याही प्रकारच्या हिंसेला, असभ्य वर्तनाला किंवा असंसदीय भाषेला मी ठामपणे विरोध करतो. समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय्य मागण्यांचा आणि भावनांचा आम्ही मनापासून सन्मान करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ओळख ही छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लोकशाही, समता, बंधुत्वाच्या विचारांवर ठाम आहे. Bureau report, SBN Marathi.